सर तुमच्यासोबत संभाषण साधणार आहेत. राठोड सर.
आजच्या बोलण्याची सुरुवात आपल्या नेहमीच्या पहिल्या वाक्याने किंवा पहिल्या ओळीने की हर पतंग को एक दिन कचरे के डिब्बे में जाना है, हर पतंग को एक दिन कचरे के डिब्बे में जाना है, लेकिन जाने से आसमान छू के दिखाना है. मग आता तुमच्या सोबतीचे मुलं काही समोर चेअरवर बसलेले आहेत आणि तुमच्या मनामध्ये सुद्धा आता निर्माण झाली पाहिजे की एक दिवस मला पण इथं बसायचं, कारण की अशी जी लागलेली मुलं आहेत बघा, आई वडील पालक पण आलेले आहेत. आज त्यांच्या सरांनी जे सांगितलं की आपला मुलगा यशस्वी झाला, आई वडिलांच्या डोळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर जो आनंद आपल्याला दिसतो त्याचा आपण वर्णन नाही करू शकत, ते अवर्णनीय आहे. तर असं यश तुम्हाला सुद्धा मिळवायचं आहे, तुम्हाला सुद्धा समोर यायचं आहे. येणाऱ्या बऱ्याचशा भरत्या आहेत. किती लोकांना वाटतं बसाल इथं? किती लोकांना वाटतं? नक्की सर माझी सर माझी इच्छा आहे की उद्याला तुम्ही दहा पंधरा मिनिटाची एक सुट्टी द्याल. उद्याला पंधरा मिनिटाची सुट्टी घेऊन सगळ्यांनी पेंटरकडे जायचं आणि आपल्या नावाची नेमप्लेट बनवून घेऊन यायची होती. नावाची नेमप्लेट, नाव लिहायचं खाली, खाली लिहायचं महाराष्ट्र police. आणि मला विश्वास आहे सर, येणारी जी police भरती आहे तिथे बसायला जागा नाही पुरणार आपल्या यशस्वी झालेल्या मुलांना. सगळ्यात महत्वाचं की तयारी आपण करतो, यामध्ये आत्मविश्वास असणं फार गरजेचं आहे. स्वतःबद्दल तुम्हाला ते सांगत राहतो की तुमची ऍडमिशन इथं झाली, तुमची ऍडमिशन इथं झाली, घरी एकच वेळेस फोन करून सांगून द्यायचं की मर के आऊंगा लेकिन हार के नहीं आऊंगा.
मी रोज तुम्हाला क्लासमध्ये सांगत राहतो की रोज सकाळी उठायचं, उठल्याबरोबर तिची आठवण करायची आणि तिच्याकडे बघून रोज म्हणायचं, आठवते का कि कितनी शिद्दत से मैंने तुम्हें पाने की कोशिश की है, कि हर जर्रे ने मुझे तुमसे मिलाने की साजिश की है. किसी चीज को अगर दिल से चाहो तो पूरी कायनात उसे आपसे मिलाने में लग जाती है. तर बऱ्याचशा गोष्टी आहेत. तिची म्हणजे कुणाची नाही तर मावशीची करा ना, आहे की? सर, मी बऱ्याच वेळेस तुम्हाला क्लासमध्ये सांगत राहतो की स्पर्धा परीक्षा म्हणजे काय आहे, काहीच नाही. या प्रश्नांच्या माध्यमातून तुमचं डोकं, तुमचं आयक्यू, तुमची तुमची बुद्धी चेक करण्याचे एक माध्यम म्हणजे स्पर्धा परीक्षा, बाकी काहीच नाही. आणि एक वेळ जर तुम्ही यामध्ये यशस्वी झाला तर अख्खं आयुष्य किती सुखात जगता येईल, सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे. मी बऱ्याच वेळेस तुम्हाला क्लासमध्ये सांगत राहतो, मला वारंवार ती गोष्ट आठवत राहते की फेसबुकला मी एक फोटो पाहिला होता, एका मुलीची आणि मुलाचा लग्नाचा फोटो होता, आहे की नाही? आणि त्या लग्नाच्या फोटो मधला जो नवरे नवरदेव होता, त्यापैकी जो नवरदेव होता, मी सांगत राहतो तुम्हाला क्लासमध्ये, जो मुलगा होता त्याला काळा कुट्ट डांबर माझ्यापेक्षा, आणि जी मुलगी होती, मुलगी जी नवर नवरीण होती, जी वधू होती, ती दिसायला अतिशय सुंदर, पौर्णिमेचा चंद्र. आणि तो फोटो जो होता त्या फोटोच्या खाली एकच ओळ लिहिली होती, सरकारी नोकरीचे फायदे. मला आयुष्य सुखात जगायचं तर मोजून सहाच महिने द्यायचे, पण असे द्यायचे सहाच महिने, कारण की इतिहास जो आहे तो फक्त जिंकणाऱ्याचाच लिहिला जात नाही, हारणाऱ्याचा पण लिहिला जातो. पण तुमच्या लढण्यामध्ये दम लागेल. इथून गेल्यानंतर सगळ्यांनी तुमचं नाव घेतलं पाहिजे की आपल्या गरुड झेपला होता, लागो की न लागो, पण लोकांनी तुमच्या पाठीमागे तुमची स्तुतीच केली पाहिजे, प्रशंसाच केली पाहिजे. जगामध्ये अशक्य असं काहीच नाही. फक्त तुम्हाला काळासोबत स्वतःला बदलायचं आहे. काळासोबत स्वतःला बदला आणि काळासोबत स्वतःला बदला, मनामध्ये निश्चय केला की शंभर टक्के यश तुमचं आहे. पण यासाठी तुम्हाला काळासोबत स्वतःला बदलावं लागेल. ठीक आहे, मी बऱ्याच वेळेस तुम्हाला सांगत राहतो बरीचशी उदाहरणे क्लासमध्ये, परत मला एक उदाहरण आठवतं की जगामध्ये बऱ्याचशा लोकांची उदाहरणे अशी देण्यासारखी आहे जे आपण एखाद्या सेमिनारमध्ये ऐकतो, जे आपल्याला मोटिवेट करून जातात, अशी बरीचशी उदाहरणे आपण ऐकतो. मी तुम्हाला बऱ्याच वेळेस क्लासमध्ये सांगत राहतो की जगामध्ये अशक्य अशी काही नाही, फक्त आपली दृढ इच्छाशक्ती लागेल.
मी तुम्हाला मागच्या वेळेस क्लासमध्ये सांगितलं होतं की जे आपल्या भारतातील सगळ्यात कमी वयाचा I P S अधिकारी कोण? सफीन हसन, आहे की नाही? मला वारंवार त्याच उदाहरण आठवतं. सफीन हसन चार पाच वर्षापासून युपीएससी ची तयारी करायचा. ज्या दिवशी एक्झाम होती एक्झामला जात होता आपल्या बाईकने, अर्ध्या तासानंतर एक्झाम होती आणि जाताना त्याच्या बाईकला ऍक्सिडेंट झाला. आता ऍक्सिडेंट एवढा भयंकर होता, त्याच्या डाव्या हाताचं हाड तुटून बाहेर निघालं, दोन तीन ठिकाणी हाड मोडून बाहेर निघालं, इकडनं सगळा घासला, रक्तबंबाळ झालं, डोकं फुटलं, कपडे फाटले आणि हाड बाहेर निघालेलं आहे तुटून. अर्ध्या तासानंतर एक्झाम आहे. त्या मुलाने स्वतःला प्रश्न विचारला की ह्या ज्या वेदना आहेत, हे जे दुःख आहे, तू सहन करू शकतो का? त्याच्या मनाने आतून आवाज दिला, का नाही करू शकत? शंभर टक्के करू शकतो, कारण की पाच वर्ष मेहनत घेतलेली आहे. तो मुलगा असाच हात घेऊन एक्झामला गेला, रडत रडत वेदना सहन करत एक्झाम दिली आणि आज तो भारतातील सगळ्यात कमी वयाचा I P S अधिकारी आहे. कारण नियतीने त्याची परीक्षा घेतली, त्यामध्ये तो पास झाला आणि जो नियतीच्या परीक्षेमध्ये पास होईल नंतर नियती त्याला भरभरून देते. तुम्ही युट्यूबवर सर्च करा, काय नाही दिलं त्या सफीन हसनला, एवढं मोठं पेमेंट आहे आणि सुंदर असा परिवार आहे. जगामध्ये अशक्य असं काही नाही, ठीक आहे? फक्त तुम्हाला काळासोबत बदलायचं आहे. तुम्ही जर काळासोबत स्वतःला बदललं तर नक्कीच आपल्याला यश मिळवण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. तर बोलणारे खूप सारे आहेत, फार काही वेळ घेणार नाही, कारण की बोलण्यासाठी बरेचसे सर पण बोलायचे आहेत. फक्त एवढंच सांगेन, जाताना माझ्या कवितेच्या दोन तीन ओळी तुम्हाला ऐकून जाईल की उत्तुंग भरारीने पंख माझे गळणार नाही, ध्येयाविना मार्ग परतीचा वळणार नाही, नशीब भाग्य दैवाचे जाते दळणार नाही, संकटाला घाबरून दूर पळणार नाही, पंखात बळ माझ्या स्वप्ने जळणार नाही, आणि असे होईलच कसे की मला यश मिळणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.